काय बघतो तर रील्स बघतो, काय बघतो तर पिक्चर बघतो, काय बघतो तर मॅच बघतो. तुम्ही मोबाईलवर वेळ देण्यापेक्षा तोच वेळ तुम्ही ग्राउंडवरती द्या, तोच वेळ तुम्ही ग्रंथालयात द्या, तोच वेळ तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये द्या. ह्या गोष्टी यातून मिळणार, ज्या आपल्याला मिळणार आहेत त्याच गोष्टी पुढं घेऊन आपल्याला चांगल्या पद्धतीचं नागरिक बनवतील, चांगल्या पद्धतीचं एक समंजस असा विद्यार्थी बनवतील. आणि त्याच गोष्टी पुढे तुम्ही अंगीकारल्या तर त्याच पुढे तुम्हाला जाऊन एका चांगला नोकरदार बनवतील, एक चांगला व्यावसायिक बनवतील. व्यावसायिक यासाठी म्हणतोय, आता स्पर्धेचं युग आहे, प्रत्येक ठिकाणी खाजगीकरण होत आहे, सगळ्या स-, सरकारी संस्था कुठं चालल्या, खाजगी खाजगीकरणामध्ये चाललेल्या आहेत. मग आपलं जर याच्यामध्ये आपण कुठं जर टिकाव धरायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, शैक्षणिक बरोबर शिक्षण घेत असताना आपल्यातला कौशल्य विकास करावा लागेल. कौशल्य विकास करायचा म्हणजे काय करायचं, जे कौशल्यपूर्ण शिक्षण आहे, I T I असेल, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा तुमचे सॉफ्टवेअरचे कोर्सेस असतील, हे शिक्षण घेता घेता तुम्ही ते पण करू शकता. ते शिक्षण घेणंच गरजेचं आहे. ते शिक्षण जर घ्याल तुम्ही, एखादा कॉम्प्युटरचा कोर्स कराल तर ऑपरेटर म्हणून कुठं तर तुम्हाला काय मिळेल, जॉब मिळेल. बरोबर आहे माझं का चुकतंय? जॉब मिळेल. किंवा एखादं तुम्ही I T आयचं शिक्षण घेतलं असेल तर तुम्हाला काय होईल, एखाद्या कंपनीमध्ये जॉब मिळेल. जर तुमचं थोडंसं पेशन्स ठेवले, थोडंसं तुम्ही वाट पाहिली, शिक्षण चांगल्या पद्धतीने पूर्ण केलं तर तुम्ही चांगल्या नोकरीला पण जाता. ज्या तुम्हाला आज ठरवायचे तुम्हाला काय व्हायचं, मला भरपूर शिक्षण घेऊन चांगल्या ठिकाणी जायचं का कमी शिक्षण घेऊन नोकरी करायची, हे तुम्ही ठरवायचं. तुमची प्रायोरिटी आहे. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी वाटतं त्या प्रायोरिटी प्रायोरिटी डिपेंड करतं, ते तुमच्या डिपेंड करतं. आज या घडीला शिक्षणाशिवाय तर उपाय नाही. तुम्ही जर काहीच शिक्षण घेत नसाल तर तुम्हाला मजुरीच करावी लागेल. आणि मजुरी करायची म्हणजे काय, जे सांगेल ते काम तुम्हाला करावं लागेल. कुठं रस्त्यावर करावं लागेल, कुठं शेतामध्ये करावं लागेल. पाठीमागचा काळ तुम्ही विसरून जा. पाठीमागच्या काळामध्ये नोकऱ्या होत्या, शिक्षण घेणारे कमी होते, पण आजच्या काळामध्ये काय भरपूर प्रमाणामध्ये शिक्षण घेणारे आहेत, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. आज एस सीचा पण त्याच मेरिटने येतो आणि ओपनचा सुद्धा त्याच मेरिटने येतो. आणि सरकार देणार तर नोकऱ्या देणार किती तुम्हाला, त्याच्यामुळं तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षण घेऊ नका म्हणत नाही, शिक्षण घ्या, कौशल्य असणारं शिक्षण घ्या. कारण सगळेजण शिक्षण घ्यायला लागले तर जॉब कोणाला मिळणार?
जर तुम्ही कौशल्यपूर्ण विकासाचं शिक्षण घेतलं तर तुम्हाला नक्कीच जॉब मिळणार. कारण का, जे काम मला एक सामान्य माणसाला जे काम जमणार नाही, तुम्ही I T I केला, इलेक्ट्रिशियनचं काम केलं, तुम्हाला इलेक्ट्रिशियनचं, आपण वायरला हात लावायला काय करतो, घाबरतो. I T I केलेला तो कौशल्यपूर्ण शिक्षण घेतलेलं असतो, त्याच्यावर काय असतो, त्याला आयडिया असते, बरोबर ते काम करतो. सामान्य दहा माणसं करू शकतात का? करू शकत नाही. हे कौशल्यपूर्ण शिक्षण म्हणजे कार्पेंटर असेल, फिटर असेल, वेल्डर असेल, पत्रा कारागीर असेल, कुठलंही आहे, इंजिनिअरिंग फील्ड आहे, इंजिनिअरिंग फील्डमध्ये सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, कॉम्प्युटर आहे, सॉफ्टवेअरचं, याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस करा. याच्या पुढेही जाऊन सांगतो, जर या गोष्टी तुम्हाला साध्य होत नसतील, परकीय भाषा शिकणे. तुम्हाला माहीत नसेल, परकीय भाषेत जपानमध्ये ज्या जपानी परकीय भाषा ज्या आहे त्याचे ट्रान्सलेटर मिळत नाही, तिथं काम लोक कमी आहेत कामाला. तुम्ही ती भाषा जर शिकला, त्यांची बोली भाषा शिकला तर तुम्हाला इथून जॉब मिळू शकतो. हे पुन्हा काय सांगतो, तर तुमचं कौशल्य त्यात वाढवलं तर तुम्हाला तिथे जॉब आहे. आपल्याकडे माझा विद्यार्थीच आहे किशोर भगत म्हणून, तो या परकीय भाषेचं शिक्षण देतो. तुमचं ग्रॅज्युएशन झालं, बारावी झाली तर ते परकीय भाषेचे कोर्सेस आहेत वेगवेगळे, त्याचे स्टेज आहेत वेगवेगळे, त्या स्टेज करा. सर तुम्ही सुद्धा हॉस्टेलमध्ये माहिती सांगा, त्याचं वाटल्यास आपण एक सेशन ठेवू इथं, एक कार्यक्रम ठेवूया त्याचा. इथे परकीय भाषा शिक्षणाच्या संदर्भामध्ये त्याच्याकडे वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत सर. ती भाषा तर शिकायचीच, पण तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागास आहे, आर्थिकदृष्ट्या मागास असून तुम्ही जर शेड्यूल कास्ट असताल, शेड्यूल ट्राईब्समध्ये असाल, अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर त्याची तुम्हाला वेगळी स्कॉलरशिप मिळणार आहे. ह्या गोष्टींची संधी तुम्हाला सरांकडून मी पूर्ण किशोर भगत यांचं शिक्षण इथे लावण्याचा प्रयत्न करतो, नसेल तर त्याचं माहितीपत्र तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्या अनुषंगाने तुम्ही फक्त ट्रॅडिशनल जे आपलं ट्रॅडिशनली जे एज्युकेशन आहे ते सोडून त्याच्या व्यतिरिक्त काय अजून कोर्सेस करता येतील का याच्यावर सुद्धा फोकस करावा असं मला वाटतं. आजच्या कार्यक्रमाला तुम्ही या ठिकाणी मला मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं, सरांनी यथोचित या ठिकाणी आमचा सत्कार केला. आपण या ठिकाणी सर्वजण आला आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची तुमच्यासमोर हितगुज करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे भाषण संपवतो.
धन्यवाद सर, धन्यवाद. पालक मेळाव्यासाठी आलेल्या सर्व मान्यवर लोकांना मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला.
ठीक.